या बटाट्याच्या झाडावर इथं तुम्ही जर पाहिलं तर हा कलम केलेला आहे आपण. या ठिकाणी आपण पाहिलं तर बटाट्याचं झाड आहे इथून खाली आणि या ठिकाणाहून वरनं पाहिलं तर टोमॅटोचं झाड आहे. म्हणजेच खाली आपल्याला भरपूर प्रमाणात बटाटे मिळतील आणि वरती टोमॅटो मिळतील. तर याला आपण पोमॅटो असं संदर्भतो आणि हा अनोखा प्रयोग शेतकऱ्यांसाठी खूप दिशादर्शक आहे. बटाट्यामध्ये आपण साधारणतः एक किलोपर्यंत उत्पादन घेऊ शकतो, टोमॅटोमध्ये आपण साधारणतः पाच ते सहा किलोपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. असं दुहेरी फायदा देणारं पीक म्हणजेच पोमॅटो. नमस्कार, मी Tushar Jadhav, agricultural development trust कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण आज एक अनोखा प्रयोग पाहणार आहोत आणि या प्रयोगाची सुरुवात आपल्या संस्थेचे प्रमुख माननीय राजेंद्रदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आपण केलेले आहेत. व्हेजिटेबल ग्राफ्टिंग म्हणजेच भाजीपाला कलम तंत्रज्ञान. म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकतो की आज म्हणजेच थोडक्यात पिकांवरती जैविक असेल किंवा अजैविक असेल असे अनेक प्रकारचे ताण पिकांवरती येत आहेत आणि या ताणांवरती आपलं जर पीक उत्पादन आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला कलम तंत्रज्ञानाचा अवलंब केला गेला पाहिजे पीक उत्पादनामध्ये. मग या माध्यमातून आपण वांगा असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, तसंच वेलवर्गीयमध्ये कलिंगड असेल, खरबूज असेल किंवा काकडी असेल किंवा इतर काही वेलवर्गीयमध्ये जसं आपण विचार केला तर कारले असतील, दोडका असेल, तर या सगळ्यांमध्ये आपल्याला ग्राफ्टिंगशिवाय येणाऱ्या काळात पर्याय नाही हे आपण अभ्यासलं आहे आणि याचे अनोखे प्रयोग आपण आपल्या संस्थेमध्ये सुरू केलेले आहेत. आता सुरुवात प्रथम आपण करूया की या ठिकाणी आपण हा जो प्लॉट पाहत आहे हा प्लॉट आहे पोमॅटोचा. म्हणजेच थोडक्यात पोमॅटो हा शब्द वेगळा वाटेल, पण मी तुम्हाला सांगतो की सुरुवातीला आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर हे बटाट्याचं झाड दिसतंय तुम्हाला. या बटाट्याच्या झाडावर इथं तुम्ही जर पाहिलं तर हा कलम केलेला आहे आपण. या ठिकाणी आपण पाहिलं तर बटाट्याचं झाड आहे इथून खाली आणि या ठिकाणाहून वरनं पाहिलं तर टोमॅटोचं झाड आहे. म्हणजेच खाली आपल्याला भरपूर प्रमाणात बटाटे मिळतील आणि वरती टोमॅटो मिळतील. तर याला आपण पोमॅटो असं संदर्भतो आणि हा अनोखा प्रयोग शेतकऱ्यांसाठी खूप दिशादर्शक आहे. सगळ्यात महत्त्वाचं की याचं आपण जर पाहिलं तर उत्पन्नामध्ये किती वाढ होऊ शकेल. टोमॅटोचं उत्पादन आणि बटाट्याचं उत्पादन जर बघितलं तर बटाट्यामध्ये आपण साधारणतः एक किलोपर्यंत उत्पादन घेऊ शकतो, टोमॅटोमध्ये आपण साधारणतः पाच ते सहा किलोपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. असं दुहेरी फायदा देणारं पीक म्हणजेच पोमॅटो. तर या ठिकाणी आपण दाखवलेलं आहे असे सर्व प्रात्यक्षिक म्हणजे टोमॅटो असेल, पोमॅटो असेल, ब्रिमॅटो म्हणजे एकाच झाडावरती वांगा आणि एकाच झाडावरती टोमॅटो असाही अनोखा प्रयोग आपण केलेला आहे. तर असे अनेक प्रयोग आपण कलम तंत्रज्ञानाचे प्रयोग आपल्या इथे दाखवलेले आहेत. त्याचा प्रत्यक्ष लाभ आपले सर्व शेतकरी बांधव घेत आहेत. याची सविस्तर माहिती आपल्या कृषी विज्ञान केंद्र बारामतीची जी भाजीपाला रोपवाटिका आहे या ठिकाणी मिळत आहे. तर भाजीपाला रोपवाटिकेसाठी संपर्क करायचा असेल तर आपला जो लँडलाईन नंबर आहे झिरो एकवीस बारा दोन पंचावन्न पाचशे सत्तावीस या नंबरवरती संपर्क करून झिरो एकवीस बारा दोन पंचावन्न पाचशे सत्तावीस या नंबरवर संपर्क करा आणि अधिक माहितीसाठी या नंबरवर फोन करून आपला आगाऊ नोंदणी ज्याला आपण बुकिंग म्हणतो ती जर केली तर आम्ही तुम्हाला रोपांचा पुरवठा करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे की असे अनोखे प्रयोग आपण का करायचे, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण समजून घ्या की जर समजा आंतरपीक, बरेच वेळा आपण आंतरपिकाचा विचार करतो, आंतरपीक घेतलं की आपल्या मुख्य पिकाला त्याचा खूप मोठा फटका बसतो आणि जर म्हणून आपण जर विचार केला तर आपलं मुख्य पिकाचं उत्पादन कमी येतं, आंतरपिकाचंही उत्पादन आपल्याला कमी येतं, तिथं आपल्याला नुकसान होतं.
आणि अशा अनुषंगाने आपण जर विचार केला तर एकाच झाडावरती मला दोन पिकं मिळाली पाहिजे, याला ग्राफ्टिंग तंत्रज्ञान म्हणायचं. आणि त्या माध्यमातून हे जर टोमॅटोचं झाड लावलं तर खाली बटाटे मिळतील आणि वरती टोमॅटो मिळतील. यातून शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होईल आणि उत्पादन खर्चही कमी होईल. म्हणजेच बटाट्याचा जरी उत्पादन खर्च असेल तोच टोमॅटोचा उत्पादन खर्च असेल, म्हणजे दो एकाच उत्पादन खर्चामध्ये मी दोन पिकं हार्वेस्ट करू शकतो. यातून शेतकऱ्यांमध्ये नक्कीच उत्पादनामध्ये वाढ होईल आणि एक वेगळा प्रयोग आपले सर्व शेतकरी बांधव आपल्या शेतामध्ये करू शकतील. सर्वात महत्त्वाचं आहे की आपण हे असे वेगवेगळे प्रयोग करत आहोत आणि शेतकरी बांधवांना माहीत आहे की आपण खूप मोठं अडचणींना सामोरे जात आहोत सध्याच्या वातावरणात. सध्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा संभ्रम आहे. कुठलंही पीक केलं तरी त्याला जे अपेक्षित उत्पादन आहे ते मिळत नाही आहे. उत्पादन केलेल्या उत्पादित मालाला अपेक्षित मालाला रेट मिळत नाही आहे. यातून खूप मोठं नुकसान होतं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की जसं की पाहिलं की आपण वातावरणातले बदल होत चाललेले आहेत, वातावरणात दिवसेंदिवस बदल होत आहे, तापमान वाढते, आर्द्रता कमी होते, अशा अनेक प्रमाण आपण पाहत आहोत. तर याला सगळ्यात पर्याय जर विचार केला तर आपल्याला हे कलम तंत्रज्ञान हे एकमेव असं तंत्रज्ञान आहे की जे आपल्याला नक्कीच फायदा देणारं तंत्रज्ञान आहे. तर या कलम तंत्रज्ञानाचा योग्य लाभ आपल्यापर्यंत मिळाला पाहिजे, हे तंत्रज्ञान आपण समजून घेतलं पाहिजे. आणि हे तंत्रज्ञान जर आपल्याला समजायचं असेल तर नक्कीच आपल्याला कृषी विज्ञान केंद्र बारामतीला एकदा जरूर भेट द्यावी लागेल. तर कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये येऊन हे तंत्रज्ञान समजून घ्या व येणाऱ्या काळातले जे संभाव्य धोके आहेत, वातावरणातील बदल आहेत आणि त्या बदलानुसार कशा पद्धतीने आपण शेती केली गेली पाहिजे हे नक्कीच आपण समजून घेऊ शकतो. आम्ही सर्व म्हणजे आपल्या संस्थेच्या वतीने आम्ही विनंती करतो सर्व शेतकरी बांधवांना, येणाऱ्या काळात नक्की तुम्ही इथं या, आपल्या भाजीपाला रोपवाटिकेला भेट द्या आणि हे सर्व काही कलम प्रात्यक्षिकाचे जे काही तंत्रज्ञान आपण विकसित केलेलं आहे हे आपल्या शेतामध्ये कसं घेऊन जाऊ शकता आणि आपल्या उत्पादनामध्ये कशी वाढ करू शकता हे सर्व शेतकरी बांधवांनी पाहिलं गेलं पाहिजे. धन्यवाद.